वैजापूर तालुक्यातील कोल्ही शिवारात गुरुवारी सायंकाळी भरधाव कार व बसची समोरासमोर धडक होत भीषण अपघात घडला. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले. हा अपघात सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडला. तर अपघातात कारचा संपूर्ण चुराडा झाला आहे. कार धडकलेल्या बसमध्ये एकूण छप्पन्न प्रवासी होते. सुदैवाने बसमधील सर्व प्रवासी हे सुखरूप आहेत. तर कारमधील अक्षय अशोक साठे वय सतरा वर्षे राहणार फुलेवाडी रोड, ओम अरुण लोखंडे वय एकवीस वर्षे राहणार फुलेवाडी रोड, सचिन कांतीलाल पवार राहणार पाटील गल्ली वैजापूर हे तिघे जण जखमी झाले आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिवकडून वैजापूरच्या दिशेने येणाऱ्या कळमनर डेपोच्या बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणतीस पंधराची वैजापूरहून शिवच्या दिशेने जात असलेल्या कार क्रमांक एम एच शून्य पाच ए जे एक हजार पाचशे समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भयंकर होता की अपघातात संपूर्ण गाडीचा चुराडा झाला आहे. तर बस चालकाने प्रसंगावधान राखत बस ही रस्त्याखाली उतरवल्याने बसमधील प्रवासी सुखरूप आहेत. तर कारमधील जखमींना बाहेर काढत खंडाळा येथील ग्रामस्थांनी तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तिघांवरही प्राथमिक उपचार करून जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला घाटी रुग्णालयात पंकज ठोंबरे यांच्या रुग्णवाहिकेने हलवण्यात आले आहे. तर अन्य दोघा जखमींना आमदार रमेश बोनारे यांच्या रुग्णवाहिकेने अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे.